नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही एकदम रसरशीत असे हे व्हाईट सॉस पास्ता बनवून तयार झालेले आहेत. तर हे व्हाईट सॉस पास्ता ना तर माझ्या पुतणीने बनवले आहेत, खायला खूप छान टेस्टी झालेले आहे, माझ्या मुलांना पण खूप आवडलेले आहे. सगळ्यात आधी तिनं काय केलेलं आहे, इथे पाव किलो ना पास्ता घेतलेला आहे. तर हे पास्ता ना आपल्याला सहजरित्या आपल्या जवळच्या कुठल्या पण किराणा मार्केटमध्ये भेटले जातात आहे. तर हे पास्ता ना गरम पाण्यामध्ये तिने आधी उकळून घेतलेले आहेत. तर सगळ्यात आधी गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक तीन ते चार ग्लास पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये ना तिने पाणी थोडंसं गरम झालं की त्यामध्ये तिने ना पास्ता मिक्स करून घेतलेला आहे. पास आणि एक चमचा तेल आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि पास्ता छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. जवळजवळ हे पास्ता शिजवून घ्यायला ना तेव्हा तिला ना जवळजवळ पाच ते दहा मिनटं तरी लागलेले आहेत. तर इथं चेक करायचे अधूनमधून की पास्ता मऊ झालेले आहेत का नाही. तर इथं पास्ता मऊ झालेले आहेत, तर तिने ते साईडला ठेवलेलं आहे. तर इथे ना एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि एक तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून. तर इथे गॅसवरती कढई ठेवलेलं आहे, त्यामध्ये ना एक चमचा तूप ॲड केलेलं आहे. तुपामध्ये ना कांदा आणि लसूण ना हलकासा गुलाबी कलर होईपर्यंत तिने ते छान परतून घेतलेला आहे. परतून झाल्यानंतर तो तिने साईडला केलेला आहे. त्याच कढईमध्ये ना इथे दीड चमचा तेल ॲड केलेलं आहे. तेलामध्ये ना एक दोन चमचे ना मैदा खमंग परतून घ्यायचे, मंद आचेवरतीच परतून घ्यायचे. गॅसचं फ्लेम बारीकच ठेवायचं आणि एक दोन चमचे तिने त्या म मैदा छान खमंग होईपर्यंत परतून घ्यायचे. जर आपण गॅसचा फ्लेम मोठा ठेवला तर मैदा जळून जाईल, म्हणून गॅसचं फ्लेम ना बारीकच ठेवायचं, एकदम मंद आचेवरतीच तळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने इथे मैदा परतून झालेला आहे. त्यामध्ये ना तिने एक ग्लास दूध ॲड केलेला आहे. गरम दूध थंड करून घेतलेलं आहे. कच्चं कच्चं दूध जर घेतलं तर तो फुटून जाईल, म्हणून दूध गरम करून घ्यायचं, मग थंड करायचं आहे, मग तो ते दूध ना मिक्स करून घ्यायचं. तर इथे दोन चीज क्यूब घेतलेले आहेत. चीज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे तिने दोन चीज क्यूब घेतलेले आहेत, त्यामध्ये ना किसून घ्यायचे आणि किसून ना दुधामध्ये छान व्यवस्थित मिक्स करायचे. आणि इथे एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे आणि एक चमचा ऑरिगॅनो घेतलेला आहे. चिली फ्लेक्स आणि ॲरो ऑरिगॅनोमुळं ना खूप छान चव येते पास्ताला आणि ऑरिगॅनोमुळं ना खूप छान खमंग असा वाससुद्धा येतो. तर अशा पद्धतीने इथे तिने थोडंसं चवीनुसार पांढरं मीठसुद्धा यूज केलेलं आहे. आणि जे कांदा आणि लसूण परतून घेतला होता तुपामध्ये तोही तिने त्यामध्ये मिक्स केलेला आहे सॉसमध्ये. तर अशा पद्धतीने हा सॉस बनवून तयार झालेला आहे. त्यामध्ये जे आपण हे उकडलेले जे पास्ता आहेत ते सॉसमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने हा फक्त अशा पद्धतीने हा व्हाईट सॉस पास्ता बनवून तयार झालेला आहे. अगदी झटपट असा ब म्हणजे अगदी काही पंधरा मिनटं, अगदी दहा ते पंधरा मिनटात हा सॉस बनवून तयार होतो. तर हा पास्ता सॉस ना, हा व्हाइट पास्ता सॉस मी पहिल्यांदाच खाल्लेला, तर त्याचं नावसुद्धा घ्यायला मला नीट व्यवस्थित येत नाही आहे, पण खायला खूप छान टेस्टी झालेला हा व्हाइट पास्ता सॉस. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.